हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये सोमवार 31 मार्च रोजी प्रकट दिन किंवा जयंती महोत्सव आहे. तर हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणार आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे सांगण्यात येते. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले आणि ते मंगळवेढ्यावरून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्याने गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. तर तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले आणि राजापासून रंगांपर्यंत अनेकांवर प्रेमांचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण गोत्र काश्यप रासमीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतः सांगितली आणि श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार हे मानले जातात. गाणगापूरच्या श्री नृसिंह सरस्वती नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाचे प्रकट झाले आणि तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. म्हणून हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर यंदा 31 मार्च रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि प्रकट दिनाचं औचित्य साधून आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेवेला सुरुवात केलेली आहे. पण अजूनही काही जणांनी सुरुवात केलेली नसेल वेळेअभावी, तर त्यांना 21 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये 11 दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 11 दिवसांची अशी कोणती प्रभावी सेवा तुम्हाला करता येईल आणि त्या सेवेचे नियम अटी काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, 31 मार्च रोजी आलेल्या महाराजांच्या प्रकट दिनांचं औचित्य साधून आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा येते महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. आता या पारायणाची सेवा तुम्हाला 11 दिवसांची करता येईल, 7 दिवसांची करता येईल किंवा जेवढा तुम्हाला वेळ असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता.
त्यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या सेवा करता येतील हे आपण आता पाहूयात. तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर ते महाराजांचं अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र आहे. आता काहींनी कमेंट अशा केल्या होत्या की ताई आमच्याकडे या प्रकाशनाचं म्हणजे दिंडोरी प्रणित आमच्याकडे सारामृत नाहीये, तर मग अशा वेळेस आम्ही सेवा कशी करावी? तुमच्याकडे जे काही कोणत्याही ज्या प्रकाशनाचं स्वामी चरित्र सारामृत असेल तर त्याचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत हे सारांश रूपामध्ये आहे. खूप छोटे छोटे अध्याय असल्यामुळे त्याचं पारायण जे आहे तर ते खूप लवकर होतं. पण जर तुमच्याकडे ही पोथी नसेल, दुसरी कोणत्याही प्रकारची पोथी तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये असलेले अध्याय जे आहेत तर ते थोडेसे मोठे असतील, मग तुम्ही हे जे पारायण आहे तर ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत हे दिंडोरी प्रणित जर तुमच्याकडे असेल तर त्याचं एक पारायण करण्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतो. आणि पारायण करण्याची योग्य पद्धत म्हणजे यामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करावेत, त्यामुळे तुमचं एक पारायण जे आहे तर ते पूर्ण होतं. तर असे तुम्ही यथाशक्ती पारायण करू शकता. आता 11 दिवसांची सेवा आहे तर 11 दिवसांचा तुम्ही संकल्प करू शकता. 11 दिवसांचा, 7 दिवसांचा सुद्धा तुम्ही संकल्प हा करू शकता. आता ही सेवा करत असताना मध्येच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही या सेवेला आधी सुरुवात करा. आता 2-4 दिवस बाकी आहे तर या दिवसांमध्ये तुम्ही सुरुवात केली तर तुमची 11 दिवसांची सेवा जी आहे तर ती पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला याआधी सुरू करता आलं नाही तर जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर तेव्हापासून तुमची इच्छा झाली तर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. प्रकट दिनाच्या पुढे ही सेवा तुम्ही केली तरीही चालेल. सेवेचा संकल्प करून सेवा करावी तर संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि संकल्पामुळे आपल्याकडनं महाराज ती सेवा पूर्ण करून घेतात. म्हणून संकल्प करूनच सेवेला सुरुवात करा. फक्त इच्छा मनोकामना ठेवण्याऐवजी महाराजांसाठी मी ही सेवा करत आहे तर महाराज तुम्हीच करता आणि करवित आहात आणि माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी महाराजांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, नवीन नारळ घ्या, त्यावरती खडी साखर ठेवायची आहे आणि तुम्ही जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन महाराजांच्या चरणी तुम्हाला हा नारळ आणि खडी साखर अर्पण करून तिथे प्रार्थना तुम्ही करून येऊ शकता. पण जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच हा नारळ आणि खडी साखर महाराजांसमोर ठेवायचा आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. मग तुम्ही हा नारळ आणि खडी साखर तिथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्पामुळे काय होतं तर कोणतंही संकट विघ्न महाराज येऊ देत नाहीत आणि आपली ही जी सेवा आहे तर ती निर्विघ्नपणे पूर्ण करून ते घेत असतात. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबतच महाराजांच्या अजून 2 सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवाय 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची असते. एवढी सेवा तुम्ही करू शकता. 11 दिवसाच्या या सेवेमुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. महाराज तसं तुम्हाला न मागताही बरंच काही देत असतात. आपल्या इच्छा मनोकामना बऱ्याचदा पूर्ण होत नाहीत, कारण त्यामध्ये आपल्याला आपल्या मागे प्रारब्ध असतात. मागच्या जन्मात कळत न कळत आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतात किंवा या जन्मात आपल्या हातनं काही चुका होत असतात आणि त्यामुळे सुद्धा बऱ्याचशा अडचणी आपल्या मार्गामध्ये येत असतात आणि त्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाहीत. मग आपण असं म्हणतो की मी एवढी सेवा केली तरी सुद्धा मला केलेल्या सेवेचं फळ मिळालं नाही. आधी सांगितल्याप्रमाणे करता आणि करविता महाराज आहेत. महाराज योग्य वेळ आली की आपल्याला न मागता बरंच काही देतात, पण महाराजांच्या सतत सेवेमध्ये असणं, सेवेमध्ये सातत्य असणं हे सुद्धा आवश्यक आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण करायचं आहे. तर पारायण करत असताना संकल्प केल्यानंतर महाराजांचे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय आपल्याला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. सोबतच आपल्याला 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि त्यासोबतच एक ग्लास पाणी भरून तुम्ही घेऊन तारक मंत्राचं पठण करायचं असतं. एवढी सेवा एकाच बैठकीमध्ये तुम्हाला जर करणं शक्य नसेल तर तुम्ही थोडी थोडी सुद्धा करू शकता, पण महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मात्र तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. किंवा ज्यांना एवढी सेवा करणं शक्य नाही तर त्यांनी कोणतीही एक सेवा करावी. म्हणजेच तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण 11 दिवसांचं पारायण संकल्प करू शकता किंवा तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तर या संकल्पामुळे तुम्ही या सेवेशी बांधले जाता किंवा तुम्ही तारक मंत्राचं पठण केलं तरीही चालेल आणि असा संकल्प सुद्धा केला तरीही चालेल. त्यामुळे निर्विघ्नपणे महाराज तुमच्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेतात. तर पहा, आपण इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तर सेवा करतच असतो, पण फक्त महाराजांसाठी तुम्हाला कधी कधी निस्वार्थ भावनेने फक्त महाराजांचा प्रकट दिन आहे म्हणून महाराजांसाठी सेवा करून बघा, तुम्हाला या सेवेचा अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. 11 पारायण करणं शक्य नसेल तर 7 दिवसांचं पारायण सुद्धा तुम्ही करू शकता आणि 7 दिवसांचं पारायण करणं सुद्धा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही 21 मार्च पासून रोज 3 अध्यायाचं पठण केलं तर तुमचे 7 दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण होतं. असं तुमच्याकडनं जेवढे होतील तेवढे पारायण तुम्ही रोज करू शकता. जे नवीन सेवेकरी आहेत आणि त्यांची ही सेवा प्रकट दिनापर्यंत होईल, पण त्यांना महाराजांच्या सेवेत येण्याचा लाभ सुद्धा मिळेल. तर बघा, महाराज आपल्यासाठी सेवा निवडत असतात, आपण महाराजांसाठी निवडत नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला ही संधी मिळत आहे तर तुम्ही ही संधी जी आहे तर ती सोडायची नाहीये. जेवढी होईल तेवढी सेवा तुम्हाला महाराजांसाठी करायची आहे. तुमची इच्छा झाली की मला महाराजांच्या सेवेमध्ये यायचं आहे तर ही एकच इच्छा तुम्हाला मोठी आहे आणि ती स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती आहे. तर कारण महाराजांच्या इच्छेविरुद्ध आपण कोणत्याही सेवेमध्ये किंवा त्यांची कोणतीही सेवा आपण करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. रोज 3-3 अध्याय तुम्ही पठण करा.
किंवा तुम्ही 7-7 अध्याय पठण सुद्धा करू शकता किंवा 11 माळी जप करा, जी जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला दत्त बावणीचा सुद्धा तुम्ही पठण करता येईल. दत्त बावणी जी आहे तर ती तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही जर बाजारामध्ये गेला तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं, जिथे ग्रंथ वगैरे मिळतात, तर अशा ठिकाणी जर तुम्ही विचारलं दत्त बावणी तर हे सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर ही सेवा सुद्धा तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने करू शकता. तर या सेवेचा अनेकांना अनुभव आलेला आहे. ही सेवा सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू. तर या सेवेचा अनेकांना अनुभव सुद्धा आलेला आहे. तर ही सेवा सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. 51 दिवसांची म्हणजेच तुम्ही 21 मार्च पासून पुढे 51 दिवसांची संकल्प करून ही सेवा केली तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छापूर्ती या सेवेने नक्कीच पूर्ण होईल. दत्त बावणीची सेवा तुम्ही 11 दिवसांची सुद्धा करू शकता, 7 दिवसांची सुद्धा करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे जर खूपच तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर दत्त बावणीची 51 दिवसांची तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्हाला नक्कीच महाराजांच्या कृपेने या सेवेचा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत होईल आणि सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. आर्थिक समस्या या तुमच्या दूर होतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्यासोबतच जर तुम्ही अगदी कष्टोद्धारण स्तोत्र याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्ही ही सेवा सुद्धा करू शकता. घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला कुठे मिळेल तर पहा, जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय जर सेपरेट विकत आणला असेल, छोटीशी पुस्तिका मिळते, 14वा अध्याय असेल किंवा 18वा अध्याय असेल तर एक छोटीशी पुस्तिका किंवा एक छोटासा जो अध्याय तुम्ही विकत आणलेला असेल तर त्यामध्ये तुम्हाला घोरत कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे तर ते मिळून जाईल. तुमच्या आयुष्यातील संकट, विघ्न, तुमच्या आयुष्यामधले कष्ट या सेवेने दूर होतात, एवढं महत्व या स्तोत्राला आहे. अनेकांना या स्तोत्राचा अनुभव सुद्धा घेतलेला आहे. तर ही सेवा सुद्धा तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून करू शकता. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता या सेवेमुळे होत असते. त्याचबरोबर तुम्ही आता गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय किंवा हे दोन्ही अध्याय महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत पठण करू शकता. रोज नित्य नियमानं पण तुम्ही कोणतीही सेवा सुरू केलेली असेल तर काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर हे जे काही नियम जे आहे तुम्हाला मी सांगणार आहे तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्या सेवेदरम्यान मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये मांसाहार करून द्यावा लागतो, अशा वेळेस काय करावं? तर तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. तुमची सेवा झाल्यानंतर तुम्ही घरातील इतर सदस्यांना मांसाहार बनवून दिला तरीही चालेल, पण सेवा करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाहीये. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आणि जर गुरुचरित्र ग्रंथातील 14वा किंवा 18वा अध्याय तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून रोज घरामध्ये करणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला घरामध्ये मांसाहार करायचा नाही, मांसाहार चालत नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं हा तुम्हाला पावित्र्य माहितीच आहे, तर त्यामुळे तुम्हाला अतिशय महत्त्वाचा नियमाचं या पालन करायचं आहे.
पण महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करणार असाल तर मांसाहाराचा फक्त सेवा करणाऱ्यालाच नियम पाळावा लागतो. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर इतरांच्या घरी तुम्हाला जाऊन बनवलेलं अन्न जे आहे तर त्याचं सेवन किंवा ग्रहण करायचं नाही, कारण असं केल्यामुळे तुम्ही केलेली सेवा त्या व्यक्तीला मिळत असते. म्हणून परान्न तुम्हाला या सेवेच्या दरम्यान टाळायचं आहे. आणि जर तुम्ही बाहेरगावी शिक्षणानिमित्त असाल, मुली किंवा मुलं ही सेवा करत असतील किंवा तसं ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलं मुली वयोवृद्ध विद्यार्थी ही सेवा करत असतील तर अशा वेळेस त्यांना बाहेरचं अन्न घ्यावं लागतं. त्यांनी मेस लावलेली असते किंवा ते बाहेर जाऊन जेवत असतात, तर अशा वेळेस स्वखर्चाने तुम्ही जे अन्न खात असाल तर चालेल, पण तुम्हाला घरी आल्यानंतर ते अन्न ग्रहण करण्याआधी 3 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर या सेवेच्या दरम्यान तुम्हाला बाहेरगावी जायचं नाहीये. अचानक लग्न प्रसंगी तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं आणि तिथे जाऊन जर तुम्हाला परान्न घ्यावं लागलं तर ते अन्न ग्रहण करण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 3 वेळेला तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या 3 वेळेला मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं आहे. कारण लग्न कार्य जवळचे असतात, अशा वेळेस ते लग्न कार्य आपल्याला टाळता येत नाहीत आणि तिथे आपल्याला अन्न हे ग्रहण करावंच लागतं. अशा वेळेस मग तुम्ही हा पर्याय निवडू शकता, पण इतर वेळेस तुम्हाला चुकूनही कोणाच्याही घरातलं अन्न खायचं नाहीये. त्याचबरोबर पुढचा नियम, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का, तर पहा ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण आपण सर्व गृहस्थ आहोत आणि महाराज जे आहेत तर ते आपल्या सेवेदरम्यान काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायला सांगतात. सर्व विवाहित स्त्री पुरुषांनी म्हणजेच ज्यांची मुलांसाठीची इच्छा आहे तर त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही संतान प्राप्तीची सेवा करत असाल म्हणजे संतान प्राप्तीसाठी ही सेवा जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला या नियमांचं पालन करण्याची गरज नाही. तसंही इतर लोकांनाही ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. आता ज्यांना बाहेरगावी जावं लागतं, माहेरी जावं लागतं किंवा इतर ठिकाणी जावं लागलं तर तुमची सेवा सुरू असताना मग तुम्ही बाहेरगावी जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. तर माहेरी जाणार असाल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, कारण एक स्त्री जी आहे तर ती 2 कुळांचा उद्धार करत असते. मग तुमची जी सेवा सुरू असेल, 11 माळी महाराजांचा जप सुरू असेल, श्री स्वामी चरित्र सारामृताचा पारायण सुरू असेल किंवा तारक मंत्राची सेवा तुम्ही सुरू केली असेल तर तुम्ही माहेरी जाऊन सुद्धा केली तरीही चालेल आणि तिथलं सुद्धा तुम्ही अन्न ग्रहण केलं तरीही चालेल, कारण आई वडिलांच्या घरचं अन्न चालतं, भावाच्या घरचं अन्न तुम्ही ग्रहण करू शकता, पण तुम्ही बहिणीकडे जाणार असाल तर तिथे जाऊन तुम्ही कोणतीही सेवा करायची नाही आणि शिवाय तिच्या घरातलं तुम्हाला अन्न सुद्धा ग्रहण करायचं नाही. आणि ग्रहण करण्याची वेळ आली तर तुम्हाला 3 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. बहिणीच्या घरी जर तुम्ही जाणार असाल तर तिथे तुम्हाला कोणतीही सेवा करायची नाही. सांगितल्याप्रमाणे बहीण ही दुसऱ्या कुळात असते तर त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही सेवा केली तर त्या केलेल्या सेवेचा फळ त्या बहिणीला मिळेल. आणि बहिणीशिवाय इतर नातेवाईकांच्या घरी तुम्ही जर जाणार असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची नाही. फक्त तुम्ही माहेरी जाणार असाल तर माहेरी गेल्यानंतर तुम्ही महाराजांची सेवा करू शकता.
आणि जर तुम्हाला घरीही सेवा करणं शक्य नसेल, घरी सेवा चालत नसेल तर अशा वेळेस तुम्ही नामस्मरणाची सेवा सुद्धा करू शकता. स्वामींचा लिखित नामजप करायचा आहे. बऱ्याचशा घरांमध्ये अडचणी आहेत की स्वामींची सेवा करू दिली जात नाही, तर त्यांच्या घरामध्ये मांसाहार होतो, रोजच्या रोज घरामध्ये मांसाहार केला जातो. अशा ठिकाणी काय करावं, तर तुम्हाला स्वामी सेवेमध्ये तुम्हाला येण्याची इच्छा आहे आणि अशा सर्वांनी काय करायचं आहे तर महाराजांची नामस्मरणाची सेवा तुम्ही करायची आहे. नामस्मरण जे आहे तर ते तुम्ही कुठेही करू शकता. तुमचं काम करत असताना, ऑफिसला जात असताना, स्वयंपाक करत असताना तुम्ही ही नामस्मरणाची सेवा करू शकता. आणि या नामस्मरणांना कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, फक्त काही नियम जे आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. शिवाय तुम्ही महाराजांची लिखित नामजपाची सेवा सुद्धा करू शकता. तर या सेवेला फारसे काही नियम नाहीत आणि संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. एका ठराविक संख्येमध्ये महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करायचा असतो. तर या सेवेचा सुद्धा तुम्हाला खूप चांगला आणि सुंदर असा अनुभव येईल. आणि ज्या वेळेस आपण जपमाळ हातामध्ये घेऊन महाराजांचे नामस्मरण करतो त्यापेक्षाही सुंदर अशी सेवा जी आहे तर ती लिखित नामजपाची आहे. मन एकाग्र होऊन आपण ती सेवा करत असतो आणि त्यावेळेस आपल्याला महाराजांच्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय हा राहत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही सेवा तुम्ही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही 21 मार्च ते 31 मार्च तर या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये जमतील तेवढ्या सेवा या नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.